नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठी वाचकांसाठी, मराठींच्या प्रेमींसाठी मोठी बातमी आहे. आगामी 98 म्हणजे 98 मराठी साहित्य संमेलन अखिल भारतीय हे दिल्लीत होत आहे. आगामी मराठी साहित्य संमेलन दिल्लीत घ्यायचं ठरलंय. एकूण या संमेलनासाठी 7 ठिकाणाहून आमंत्रण आली होती. आमच्याकडे घ्या, आमच्याकडे घ्या, आमच्याकडे घ्या. साहित्य महामंडळाच्या निवड समितीने काही ठिकाणी भेटी दिल्या. त्यात मुंबई, दिल्ली, इचलकरंजी या 3 ठिकाणी प्रामुख्याने निवड समितीने भेटी दिल्या, जाऊन आल्या निवड समिती. त्यानंतर अखेरीस दिल्लीत हे संमेलन घेण्याचं ठरलं. म्हणजे दिल्लीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. देशाच्या राजधानीत मराठीचा डंका वाजणार आहे. म्हणजे महामंडळाच्या मुंबई मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यालयात याविषयी बैठक होऊन दिल्लीच्या जागेवर शिक्कामोर्तब झाला आहे. तब्बल 7 दशकानंतर म्हणजे 70 वर्षानंतर मराठी साहित्य संमेलन दिल्लीत भरते आहे. याआधी 1954 मध्ये तर्कतीर्थ लक्ष्मणराव जोशी यांच्या अध्यक्षतेखाली मराठी साहित्य संमेलन दिल्लीत भरलं होतं. त्यानंतर प्रथमच दिल्लीत हे संमेलन भरते आहे. आता दिल्लीत भरते याचा अर्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आमंत्रित केलं जाऊ शकते. त्यामुळे मराठीचा आवाज म्हणजे पंतप्रधानांच्या कानावर जाईल. मराठीची प्रमुख मागणी आहे की मराठीला अभिजात दर्जा, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. ही फार जुनी मागणी आहे. ही मागणी या निमित्ताने दिल्लीत घुमणार आहे. आणि जर पंतप्रधान जर संमेलनाच्या उद्घाटनाला आले तो दुग्ध शर्करा युग मानला जाईल. तर मराठीचं गाऱ्हाणं, मराठीचं दुखणं या निमित्ताने पंतप्रधान मोदींच्या कानावर जाणार आहे. आता आयोजकांनी दिल्लीचं ठिकाण ठरवलं आहे. आता याचा पाहुणा कोण ठरतो त्याच्यावर या संमेलनाचं भवितव्य आणि यशस्वीता अवलंबून आहे. तुम्हाला काय वाटतंय, कोण राहील पाहुणा याचा? मोदी येतील? कॉमेंट करा. नमस्कार.